नमस्कार मी रंजना पाटील पी न्यूज मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते शिवसेना उदय ठाकरे गटाच्या कल्याण लोकसभा उमेदवार वैशाली दरेकर आज उल्हासनगर नेहरू चौक काँग्रेस कार्यालयमध्ये महाविकास आघाडी कार्यकर्त्यांना दिली भेट चला तर पाहूया पी न्यूज बातमी तुमची नजर आमची मला खूप आनंद होतोय कारण महाविकास आघाडी एवढी स्ट्रॉंगली काम करते आहे सगळ्याच ठिकाणी ठिकाणी मला असं दिसतंय की एवढा चांगला समन्वय आहे आज मला इथे काँग्रेसच्या या कार्यालयामध्ये येऊन मला अतिशय आनंद झालाय आणि इथले सुसज्ज आणि छान कार्यालय बघून तर मला खूप बरं वाटतंय ही सगळी मंडळी जी आहेत ना एका विचाराने प्रेरित झालेली आहेत आणि मला असं वाटतं की महाविकास आघाडी नक्की यावेळेला विजयी मोहर लावणार आहे येताना तुम्ही ज्या रस्त्यांवरती आले ते अरुंद रस्ते वगैरे बघून काही ट्रॅफिकची समस्या वगैरे काही जाणवल्या का दहा वर्षांपासून ते इकडचे खासदार आहेत विकास तुम्हाला दिसला का कुठे येताना नाही विकास शोधत शोधतच आले दहा वर्षापासून मोदीजी पण सांगतायत विकास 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 काही सापडला नाहीये आणि खासदारांनी खासदार फंडातन काय कामं केली तीही मला दिसली नाहीत कुठेही त्यांना मला असं वाटतं खासदार फंड मिळतो की नाही अशी शंका वाटायला लागली आहे ते आमच्या डोंबिवली शहरामध्ये दाखवतात की मी रस्ते केले परंतु ते रस्ते खासदार फंडातन नाही केलेत ते एम एम आर डी एचा फंड आहे एम मध्ये त्यांच्या वडिलांची प्रॉपर्टी झालेली आहे असं त्यांनी केलेलं आहे आणि तो फंड वापरून बरं तो फंड कोणाच्या किशातला नसतो तो फंड आपल्यासारख्या टॅक्स पेअरच्या पैशात तयार झालेला असतो आणि ते पैसे उधळण्याचं काम ते करतात आता मागच्या वेळेस आणि नावाखाली अनेकांना बोलवलं गेलं त्यावेळेस अनेक महिलांना त्यांचा रोष त्यांना प्राप्त झालेला त्याबद्दल आपण काय दाखवून नाही कसं आहे माहितीये का आता आचारसंहिता लागायच्या वेळेला आणि ते चालू असताना सुद्धा त्यांनी घरघंटी वगैरे देण्याचे प्रकार केले असं कानावर आलंय हे अत्यंत चुकीचं आहे म्हणजे हे कसं आहे सत्तेचा गैरवापर जसं मी आता बोलताना बोलले की ब्रिटिशांच्या काळात दडपशाही होती तशी दडपशाही चाललेली आहे आणि घरगंडी द्यायची म्हणून महिलांची नावं घ्यायची आणि त्यांना घरगंडी द्यायची नाहीत हे अतिशय वाईट गोष्ट त्यांनी केलेली आहे घरगंडी परंतु हा जो हिनकारक प्रकार म्हणजे महिलांना बोलून न, न देणं अपमानास्पद प्रकार त्यांनी केलेला आहे त्यासाठी मला असं वाटतं त्यांना महिला माफ करणार नाही या प्रकरणी उल्हासनगर महापालिकेने निवडणूक आयोगाच्या मार्फत एक गुन्हाही दाखल केलेला आहे मध्यवर्ती पोलिस ठाण्यामध्ये त्याबाबत तुम्ही निवडणूक आयोगाला आजचं बावलं आहे निवडणूक आयोग आपल्या सगळ्यांनाच माहितीये निवडणूक आयोग आतापर्यंत काय करत आलंय निवडणूक आयोगामधले अध्यक्ष जे होते म्हणजे कमिशनर जे होते त्यांनी राजीनामा दिला तडकाफडकी सोडून गेले असं निवडणूक आयोग जे पंतप्रधान आणि त्यांचाच एक मंत्री युनियन मिनिस्टर ते ठरवणार आहे ह्या निवडणूक आयोगाला काय अधिकार असणार ते बावले आहेत कटपुतली आहेत ते त्यामुळे त्यांच्याकडनं आम्ही अपेक्षाच करत नाही कुठली कारवाई करते त्यांच्यावर परमिशन कशाला घ्यायला पाहिजे आमच्या घरच्या लोकांकडे भेटायला मला तरी अद्याप कोणी विचारलेलं नाहीये मला विचारत महाविकास आघाडी मधले प्रत्येक घटक पक्ष हा माझ्या घरचा आहे आणि ह्यांना माझ्या कार्यकर्त्यांना भेटायला जायला मला कोणाच्याही परमिशनची गरज नाहीये आम्ही रॅली काढत नाहीये जी लोक सामील होतात ती उत्स्फूर्तपणे होतात त्याला आम्ही सांगत नाही कोणाला लोकांना वाटतय की आम्ही यांच्याबरोबर जावं पिता मुख्यमंत्री एवढी नामुष्की ओढवली आहे शिंदे पिता पुत्रांवर की काय बघावं आतापर्यंत त्यांनी खूप ओरबाडलं खूप नकं मारली पोट फाडलं बरच काय केलं आज जो अपमान झालाय त्यांचा जे मान म्हणतात ना केसांनी गळा कापलाय त्यांचा देवेंद्र फडणवीस आणि भाजपनी मला श्रीकांत शिंदेने एवढंच विचारायचं नक्की त्यांना माहितीये का त्यांचं ते चिन्ह कुठलं आहे ते कमळ आहे का धनुष्यबाण एवढंच मला म्हणायचंय आणि ज्या धनुष्यबाणाला आम्ही पवित्र मानत होतो ज्या धनुष्यबाणाचं धनुष्यबाण या चिन्हाचं आमचे माननीय बाळासाहेब ठाकरे देवाऱ्यामध्ये पूजा करायचे अशा धनुष्यबाणाला त्यांनी त्या भाजपच्या पायाशी नेऊन ठेवलंय यासाठी शिवसैनिक त्यांना कदापि माफ करणार नाही ना, याची त्यांना फळं भोगावी लागतील आजी परत नक्की होणार या गणपत समर्थकांनी शिंदेच्या प्रचारावरती बहिष्कार टाकलेला आहे आणि त्यावरती गोपाल लांडगेंनी थेट त्याच कार्यकर्त्यांना सुनावलं की तुम्ही बहिष्कार टाकला तरी गणपती गायकवाडांचा जामीन होणार नाही त्याचा अर्थ काय कोर्ट पण शिवसेना शिद्धेना हँडल करते असं वाटतं का तुम्हाला ते गोपाल लांडगेंना विचारा की असं म्हणजे त्यांनी पाठिंबा दिला म्हणजे गणपत गायकवाड सुटणार आहेत का त्यांनी आयपीसीची कलम पण चेंज केली का त्याच्यामध्ये असं टाकलं का ना की आम्हाला पाठिंबा म्हणजे ह्यांची सुटका असं काही केलंय का त्यांनी गोपाळ नाडगेना विचारा तुम्ही त्यांना जास्त माहिती असेल त्याच्याबद्दल लेखीला मी एवढंच सांगू इच्छिते की सध्या भारताची परिस्थिती ज्या उंबा आणून ठेवलेली आहे ज्या वेळेला मोदीच्या हातामध्ये दोन हजार चौदाला हे भारताची सत्ता हातात गेली त्यावेळेला डॉलरची किंमत होती एकोणसत्तर सत्तर, सत्तर रुपये अशी होती म्हणजे वरखाली होत होतं आज त्र्याऐंशी रुपयाच्या वर गेलाय शहाऐंशी पर्यंत आलाय रोज फ्लक्चुएट होत असतो पण इथपर्यंत इत आलाय इतका आपला रुपया घसरलाय आणि असं असून महागाई वाढली आहे आज भाज्या दैनंदिनी भाज्या वाढलेल्या आहेत महाग झालेल्या आहेत सिलेंडरचे भाव वाढतात आता कमी केले आहेत पण ते वाढलेलेच आहेत ह्या अशा अनेक महागाईमधनं कर्जाची गरीबातला गरीब माणूस कर्जामध्ये बुडालेला आहे ह्या अशा अनेक गोष्टी कुठला नवीन प्रोजेक्ट नाहीये ह्याच्यासाठीच आम्हाला निवडून द्या की जेणेकरून भारताची घडी बसवण्यासाठी आम्हाला मदत होईल आणि एक चांगला उत्तम असा पंतप्रधान आम्हाला केंद्रातल्या सत्तेमध्ये बसवता येईल याच्यासाठी महाविकास आघाडीला